केवढा टवका गेला बघ.
दमानी करायचं बघून.
ए दमानी दमा. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कारण आता आजूबाजूला तुम्ही माझ्या झाडं वगैरे बघू शकतात, कारण आपण आलेलो प्लॉटवर आणि सकाळ सकाळीच आलेलो आहोत, म्हणजे दहा वाजलेले, तरी पण एवढं जोरात ऊन पडलं जसं काय उन्हाळा आहे. सध्या तर हिवाळाच आहे, तुम्हाला माहिती चालू झाला आहे. आत्ता पावसाळा जस्ट खतम झाला आहे आणि हिवाळा चालू झाला, पण हिवाळ्यासारखं बिलकुल जाणवत नाही, एवढी गरमी होती आणि ऊनसुद्धा एवढं खतरनाक पडलेलं बघू शकता. पण आज इकडे यायचं कारण एकच आहे, प्लॉटवरती आलेलो होतो आपण. बांधकाम चालू करायचं आपल्याला, इकडच्या साईडला जे आहे ना तिथं बांधकाम चालू करायचं, त्यासाठी आपण आलेलो आहेत. तर सकाळी मिस्त्री आला होता, त्यांनी सांगितलं की आजूबाजूचे जेवढे पत्रे वगैरे आहेत ते काढून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला मार्क मार्किंग वगैरे टाकता येईल, खड्डे जे सी बीने खड्डे वगैरे खांदता येते. तर त्यामुळं सकाळ सकाळच आंघोळ करून आलो. आई ते बाहेर थांबलेले, ताई गेली जरा पलीकड साईडला. मग हे पत्रे वगैरे आपण काढणार आहोत, कारण जे सी बीला अडचण होईल मारकूट वगैरे टाकायला, त्याच्यामुळं आलेलो. पण हे झाडांचा प्रश्न पडला आहे की हे झाडं कुठे का आता तोडावं तर लागणारच, त्यामुळे जेवढे आपल्याच्याने होते तेवढे उपटायचे, व्यवस्थित ठेवायचे आणि ते झाल्यानंतर मग तिकडे साईडला लावून टाकायचे. बघू आपण सध्या काय काय करायला आपल्या. चला मग तोपर्यंत तुम्हाला मी सुरू करण्याच्या अगोदर पलीकडची पत्री जी आपल्याला काढायची आहेत त्याच्या आधी मी तुम्हाला झाडं दाखवतो आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे झाड आहेत. आणि खूप झोपले होते. इथं कसे शेळ्या मेंढ्या भरपूर, त्यामुळं कंपाऊंड वगैरे मारलं होतं, म्हणजे ते झाडं सुरक्षित राहावं म्हणून. तर ब दाखवतो मी तुम्हाला झाडं कोणते कोणते काय. तर सर्वप्रथम बघू शकता इथं ह्याचं झाड आहे, मग ते जांभळाचं झाड आहे, जे पूर्ण दिसायला हे जांभळाचं झाड आहे. आणि त्याच्याच बाजूला हे पेरूचं झाड आहे. हे पेरूचं बी मस्त आहे, म्हणजे कलम केलेले टोटल झाडं आहेत ना जे कलम केले आहेत, म्हणजे याला छोट्यापणीच फळं लागते. इकडं हे जास्वंदाचं ते वेगळ्या प्रकारचं, याला पिंक म्हणजे हा पिंक येते त्याला फुलं. आणि हे मोगरा आहे त्याला चिटकून, म्हणजे झाडं लावताना व्यवस्थित ह्यांनी लावले नाही आहेत. भैया आणि ते आले होते लावायला. इकडं कोरपड कोरपड खूप छोटी होती ही पंधरा दिवसापूर्वी, आता ही भरपूर मोठी झाली. त्याच बाजूला आंब्याचं झाड आहे इकडं, आणि तुम्हाला इकडं बाजूला मी दाखवतो. भरपूर झाडं आपण लावलेले आहेत मस्त. आणि डाळिंब तर तिकडं भरपूर मोठी आलेली जी दिसती समोर.
ही डाळिंब आहे, खूप मोठी आलेली. इकडे आंब्याचे झाडं वगैरे पलीकडल्या साईडला भरपूर आहेत, पण आता झाडांचा खतमा होणार आहे. म्हणजे खतमा नाही, आपण शंभर टक्के त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण ही एका जागेवर जवळजवळ असल्यामुळे ना काय व्हायला लागलं, त्यांची ग्रोथ थांबली आहे. बघू आपण आता पत्रे काढायच्या टायमाला भैया गेला हातोडी आणायला, मग आपण पत्रे काढू आणि तेवढं रिकामं करून द्यायचं आपला आजचा टार्गेट आहे. चला पाणी वगैरे घेऊन आलेत आता दोघं जण, हातोडी बी घेऊन आलेत. आता कामाला सुरुवात म्हणजे पाणी वगैरे सगळं आले आता. तिकडे आई बसलेली बोलत. आणि हे पत्र्याचे पूर्ण साईडचं पलीकडच्या साईडचं जे आहे ते आपल्याला पूर्ण उकलून घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडला मटेरियल आणून टाकायचं. चला मग सुरू करू आपण लगेच.
अरे तसं नको रे. ते हे झाडायला असं थोडं खाली खाली.
लागलं बघू.
तिथंच लागलं.
हम्म. हा
दोनदा दोनदा बी लागलंय त्याला. हे तर कोयता आहे बया, कोयता दे बरं त्यांच्याकडे.
दोन जखमी झाले आता आमचे दोन. हिला म्हणलं होतं मी लोक कामाला लावा, नग म्हणलेलं जास्त आहे का, हे थोडंच आहे, घरची घरी करून घेऊ. आता हे लागलेलं बरं आहे का, आता एवढं मोठं लागलं झालं, आता तेवढंच राहिले फक्त एकच. बस बस खाली आता बस. हे बँडेज लाव त्याला.
चौकात गेलाय.
थांब, ही बँडेज लाव आधी. सर केवढा टवका गेला बघ,
दमानी करायचं बघून.
दाखव इकडं, चल. काय तर हसायला लागली. दिला असतं लोकाला तर परवडलं नसतं का, हजार दीड हजार रुपये गेली असती. घर घरीच एवढं मोठं आहे का आणि एवढं मोठं आहे का, लय काम आहे का, कधीतरी काम करी जा घरची. म्हणून म्हणून आम्हाला आणले आज सकाळपासूनच इकडं. वातावरण इकडं लय भारी आहे, पण आहे इकडं समोरचं जे डोंगर आहे ना खतरनाक आहे. इकडं मस्त आहे व्ह्यू, एक नंबर येत आहे.
आणि इकडे तिरुमला इंडस्ट्रीज जी मोठी आहे का ती तिरुमला इंडस्ट्रीज या साईडला आहे. जोरात काम चालू आहे मस्त मध्ये. आता सहपरिवार आलोत आम्ही. तिकडे त्या बाईला सांगितलं की तुमच्या शेळ्यांना घेऊन जा म्हणून, ते तोडायला ते तोडायला आलेल्या. आणि इकडं मस्त ही साईड तरी रिकामी केली आता, ते शेड बी काढायचंय. ताईचं दिमाग आमच्या झाडांची रक्षा शेळ्यापासून करायला तिने काय केलं बघ ना. साडी बांधली आणि ह्याच्यातून जसं काय शेळ्या मेंढ्या जाणारच नाहीत. काय बुद्धी यार हिची, डेंजर.
लांब बांधावं दोरी जरा त्याला.
जस काय शेळ्या मेंढ्या खाणारच नाहीत त्याला इकडून येऊन नुसती साडी लावली.
तवर रे कसलं काम चालू आहे तवर.
अरे दरी आहे पण याला दुसरंच काहीतरी पाहिजे, एवढ्या ह्याच्यावरती टिकणार नाही.
साड्या तर नव्या आणल्या.
आणि साड्या तर नव्याच बांधायला बघ झाडाला लावल्या, ती ह्याला प्रोटेक्शन केलं जसं जनावर खावा नाही म्हणून.
ए बाळा इकडे किती कोयते बाळा कोयते इकडे बाहेर भया
आणि इकडे साडी लावली अशी, पण जनावर खाणारच ती. बघा हे ढवळ्या पवळ्याची जोडी कष्टकरी, धरून आणावं लागतं यांना काम करायसाठी धरून. आता कळन त्यांना मजा कशी असते. लागन बरं का पत्र दम्मानी, आडवं धर ना ती. ए दम्मानी दम्मा, हे काहीतरी कुटाने करते बरं का दोघं एकामेकाला. हे दोघांचं जमत नाही एक तर अगोदर. असं आहे दोघांमध्ये छत्तीसचा आकडा आहे दोघांचा. सख्खे भाऊ भाऊ पण एवढे डेंजर वागते. इथं आपण ह्याच्यासाठी केलेलं आहे जेणेकरून आपली खडी आणि ते हे येणार आहे खत त्याच्यावरती टाकायची, त्याच्यामुळं हे पत्रे बी चोरीला जाणार नाहीत, कारण हे आजूबाजूचा जरा थोडासा इश्यू आहे, त्यामुळं पत्र्यांची सिक्युरिटी फर्स्ट. कारण सकाळ सकाळ लोक भंगार वगैरे वेचायला फिरते तिकडे तिकडे, त्याच्यामुळं पत्र्याची सिक्युरिटी पहिली. त्यामुळे पत्रे खाली टाकले जेणेकरून ते वाळू किंवा काय असेल त्याच्या खाली जातील ते पत्रे, म्हणजे चान्सेस कमी होतील त्याचे. इकडच्या साईडले काढलेत आपण सगळे पत्रे, आता इकडच्या साईडचे बाकी ते अजून शेड काढायचे राहिले. ते शेड काढल्यानंतर मग कार्यक्रम ओके, मग लगेच आपल्याला जी सी बी बोलवायला टेन्शन नाही. म्हणजे इकडची कर्जनी टोटल तोडली, खूप मोठी झालेली होती ती सुद्धा तोडून टाकली. थोडंसं लागलं आपल्याला काढताना, बाकी काय टेन्शन नाही. काम करताना थोडंफार तर लागतच असते आणि घरचं काम आहे त्यामुळं काही टेन्शन नाही, करावं तर लागणच आपल्याला.
आण त्याला आधी पलीकडे.
चला तर आमचं अर्ध काम झालेलं आहे. आता आम्ही बसलो थोडं विश्राम करायलो. आता भैयाची वाट बघायला लागलोत आम्ही, कारण जेवायला जायचं, भूक लय लागली. कारण सकाळी लवकर आलो होतो दहाच्या टायमाला, आता वाजले दोन. भरपूर भूक लागली. इकडच्या बाजूचं झालं बाहेरून असं दिसतंय ते. पलीकडची बाजू जी आहे ना ती उकलून टाकली आम्ही पत्रे वगैरे. आता भूक लागली त्याच्यामुळं भैयाची वाट बघायला गाडी घेऊन गेलाय तो. मग जेवण करून आल्यावर थोड्या टायमाने वाळू आणि हे येणार आहे कचखडी, मग ती उतार उतरायसाठी वापस यायचं आहे आपल्याला. पलीकडे पत्रे वगैरे टाकले त्या पत्र्यावरती टाकायची ती. बघू भैया किती वाजता येतो, कारण भूक तर भरपूर लागली सकाळी लवकर आल्यामुळं. ऊन तर असलं पडलं की जसं काय एखादा राजस्थान आहे असं ऊन पडलं खतरनाक. हिला बी लागलंय आणि मला बी लागले, म्हणजे थोडं थोडं लागले, जास्त नाही. चला आपण घरी निघलेलो, आता भूक लागली जेवायला. बाकीचा आपला सगळा परिवार थांबलेला आहे तिथं. आलेलो आपण घरी जेवायला, भूक लागली होती. वैशूला फोन करून आधीच सांगितलं होतं, तिने मस्त रेडी करून ठेवलं होतं सगळं ताट वगैरे. बघू शकता तिने ताट कसं मस्त बनवून ठेवलंय. भूक खतरनाक लागली. डब्बा घेऊन जाणार आहे भैया. भैया माझ्यासोबत, बाळ माझ्यासोबत आलता, तर त्याला डब्बा पॅक करून द्यायचा आहे आपल्याला. मला वाटतं की हिला घेऊन जावं आता एकदा चान्स मारायला, तिथले पत्रे वगैरे काढायला, गवत वगैरे काढायला हिला घेऊन जावं लागेल. हिने मस्त स्वयंपाक वगैरे बनवून ठेवलाय. खूप सुंदर स्वयंपाक बनवते. प्रत्येक आयटम तुम्ही तिला काही बी सांगा, एक नंबर स्वयंपाक बनवते. पटकन जेवण वगैरे केलं तेवढं मला त्या ड्रायव्हरचा फोन आला आणि लगेच आलो मी इकडं. ते दोन्ही टिप्पर आपले आले होते, त्यांची वाट बघत बघत त्यांनी मला सांगितलं तीन वाजता, पण ते लवकरच आले. मग काय टिप्पर वगैरे वळवून घेतले रिवर्समध्ये.
डायरेक्ट माग कोपऱ्याला पाहिजे.
त्याला सांगितलं पाठीमागे व्यवस्थित बघून त्या पत्र्यावरच मटेरियल टाक सगळं व्यवस्थित.
इथं वाशिपा टाका लागेल ना. नाही नाही, माग
मग त्याने रिवर्समध्ये गाडी आणली, पत्र्यावर मटेरियल टाकलं, सगळं केलं. मागं बघ काय हे होईल वगैरे.
पुढं नका येऊ.
मस्त आली पण हे वाळू वाळू त्याच्यामध्ये. पण मला वाटतं अजून कोपऱ्यात जर टाकलं असतं तर मस्त झालं असतं. परत गाडी लागल ती. बापरे किती खेळताना झाला. नाक झाक नाक झाक सगळ्या डोळ्यातून त्यातून चाललंय. उन्हामुळे आधीच कस तरी व्हायला लागले आणि परत हे.
हो, नाही, हो, होय.
मस्त आली पण एक नंबर, जशी पाहिजे जशी सांगितली होती आपण तशी आली आहे. आणि खडी पलीकडल्या साईडला टाकलेली. बाकीचं काय ते उद्या शेड राहिलेलं ते काढायचंय.
सगळ्यांनी म्हणजे खूप म्हणजे खूप मेहनत केली आहे, कारण तिकडचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आज व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघणारच आहेत. पत्रे वगैरे का <coughs> काढायचे होते, परत अजून <coughs> झाड वाढले अजून ते काढायचे राहिलेत बाकी. आज भरपूर त्यांनी काम केलेलं आहे. सकाळपासून गेले, सकाळी साडेनऊ दहा वाजता गेले होते सगळेजण, म्हणजे ताई गेलत्या, आई, परत अजून हे गेले होते, भैया, बाळ, हे सगळेजण गेले होते. मला पण जायचं होतं पण ऊन खूप होतं, त्याच्यामुळे मला काही जायला जमलं नाही, मला येऊन पण नाही दिलं. तर आज <coughs> म्हणजे काम करता करता त्यांना थोडंफार लागलं पण, ह्यांना लागलं, आईंना लागलं, तर त्याच्यामुळं बघा त्या आत्ता आल्यात, आत्ता म्हणजे आत्ता साडेसात वाजता आल्यात, आत्ता आठ वाजलेत. तर आज भरपूर म्हणजे भरपूर मेहनत केली. त्यांचे दुखायला लागलेत पाय दुखायला लागलेत, कुणाची कंबर दुखायला लागली, कुणाला लागले ते दुखायला लागले. त्याच्यामुळं मी पण आज लवकर स्वयंपाकाला लागले. बघू शकता इकडे दीदींनी मेथीची भाजी बनवली त्याच्यात पावर येण्यासाठी.
आकाश मामामध्ये, आईमध्ये पावर येण्यासाठी अंडे चालले.
बघा आज भरपूर काम केलं ना, त्याच्यामुळे त्यांच्यात पावर आली पाहिजे. दमलेत ना.
परत उद्या जायचंय.
उद्याच्याला परत जायचं, आपण पण जाऊ ना दोघी जणी उद्याच्याला आता. पण लय ऊन असते
उद्या मी झोपणार आहे, उद्या रविवार आहे.
आणि रोज काही झोपत नाहीत काय?
लवकर उठते मी, शाळेत जायचं असतं.
काय करताय ते? म्हणजे भरपूर मेहनत केली ह्यांनी, तर पहिल्यांदा मेहनत केली असं अशी. ते कधीच असलं काम नाही करत, काय नाही. आणि त्याच्यामध्ये अजून लागून पण घेतलंय.
मग आम्ही झालं का नाही सगळे म्हणाले भूक लागली, आवरा लवकर.
चला मग स्वयंपाक तर रेडी होत आलाय बघा. रेडी झाल्यावरती लगेच त्यांना जेवायला वगैरे वाढायचे आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर सकाळी पण लवकर उठायचे, कारण का उद्या जे सी बी वगैरे येणार आहे.
हीच तयारी चालू आहे ना भाजीची. बा बाकीचं झालंय सगळं, फक्त भाजीच राहिली आता. ही काय त्यासाठीच वाटण बनवायला लागले.
आज तर पहिलाच दिवस होता, उद्यापासून अजून भरपूर काम आहे.
म्हटलं वाटण बनवून पटकन खोबरं वगैरे चिरलंय आणि म्हटलं लगेच भाजी टाकावं.
चला तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा,
तुम्ही लय लवकर तीर मारला, भाजी बनवून रिकाम्या झालात.
मी तुमच्या आधीपासून बनवत होते भाजी.
चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
आधीपासून असं किती वेळ झाला बनवत होता?
बाय.